नमस्कार, स्वागत आहे आमच्या live. कोणाचे काही प्रश्न असेल तर सांगा, आमचे व्हिडिओ आवडत असेल तर सांगा.
काय? ये.
ये तू बी ये, ये इथे इकडून ये, हळू ये, बस इथं बस.
हाय हाय.
तू बरोबर लाईक करा म्हणून.
लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा,
ए चालू ते म्हण बरं शिनू, तुला म्हणता येते का सबस्क्राईब करा म्हणून?
सबस्क्राईब करा,
हम्म.
सबस्क्राईब करा. बाय.
अजून कोणी आलं नाही लागेल. कमेंट करून सांगा, आमचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
दोन लाईक करा.
हम्म. तुझं नाव काय?
सिनियर सिनियर
हम्म? नाव नीट सांग.
सिनियर.
हम्म. शाळेत चलास की कोणी शाळा आहेस?
हा. अंगणवाडी.
अंगणवाडीत आहेस?
हा.
अंगणवाडीत आहेस?
हा.
पूर्ण नाव सांगा. श्रीनिवास विनायक
शनिवार नवी
हम्म.
पाणी हाणाले तिनं.
श्रीनिवास विनायक पताळे.
आणि काय
गावचं नाव हंगरगा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. सगळं सांगा.
पळून गेला.
<laughs> पळून जाते त्यांना.
तिथं जाऊन सांगा, मजा येईल. तिथं जाऊन सांगा.
कमेंट करून सांगा कुठून बघला काय नाही. ये हळू ये,
काय नाही.
आता सगळं नाव सांग.
बस. हां हळूहळू सांग. हम्म.
पताले.
तुझ्या
<laughs> पताळे.
हो सांग.
जिजू.
राम राम कर, राम राम कर सगळ्याला.
आजू. राम राम. लांब लांब नमस्ते.
लांब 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 म्हणालास का? राम राम म्हणा. जेवण झालं का सगळ्याचं म्हणा विचार.
जेवण झालं?
हम्म, झालं तेच. तुझं झालं जेवण?
आता खाली कर.
हा हा.
तुझं झालं जेवण? काय खालास?
चपाती भाजी.
चपाती भाजी.
हम्म.
हम्म.
नमस्ते अंकल.
नमस्ते अंकल. आता माझं कमेंट कोणी केलं नाही, बघू थांब.
कमेंट चालू.
कमेंट करून सांगा कुठून बघलेलं आहे काय नाही आमचे व्हिडिओ.
चुचू इंदे चुचू इंदा.
शाळेतली पोएम येते तुला?
हा.
कोणती येते पोएम म्हणून दाखव बरं.
ते हे म्हण.
कोणती
तेल.
म्हणून दाखव की.
ते
लाईक करो ना.
अरे कधी म्हणलास तू? सगळ्याला म्हणून दाखवते.
अंगणवाडीमध्ये म्हणतो.
लाईक करा, लाईक लाईक करा रे.
लाईक करते
अंगणवाडी अंगणवाडी म्हणते म्हणतोस बघ.
चुचू पिंडी डिंग डिंग डिंग.
इकडे
तसं करणे, शांत बसाव.
हे सगळं
हाताची घडी घालून शांत चांगलं बोला जरा.
असं काय?
हम्म.
घरी जाईस का?
लाईव्हला कोण आले कमेंट करून सांगा आम्हाला, कळवा लवकर.
हम्म.
काम किती आलं?
कॅमेरा चालू करा. डिंग डिंग डिंग.
अरे
तसं गडबड करणे, शांत बसा जरा.
चालू मी.
बस रे. तू म्हणून दाखव तुझ्या शाळेतली कोणती पोएम आहे.
आमच्या क्लासमधल्या
असं म्हण, गुरु विष्णू गुरु ब्रह्मा
हम्म. चांगलं म्हण.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू आहे.
म्हण चांगलं बसून.
हम्म, चांगलं बोल.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु साक्षात परब्रह्म.
परब्रह्म अरे मला
ब्रह्म म्हण नको, ब्रह्म. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री
हम्म.
सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारंभं करिष्यामि सिद्धिं भवन्तु मे सदा.
हम्म.
पद्मपक्षा विशालाक्षी पद्मकेशवर्णनिधि विद्यं पद्मालया देवी सामपातु सरस्वती.
हम्म.
झाला.
झालं. वाचताना जास्त गडबड करणं, समोरच्याला समजमध्ये ये ना. हम्म. शिट्टी वाजू नको, थांब. आमच्या लाईव्हला कोण कोण आहेत कमेंट करून सांगा प्लीज.
पीस ते पीस एवढा काय?
कमेंट आला नाही का?
त्या दिवशी एकच होतं.
हम्म
त्या दिवशी एकच होतं.
हम्म काय काय शिकले शाळेत तुला आज? हम्म अभ्यास केलेस?
असं
केला.
श्रीनिवास विनायक पताळे, आडनाव पताळे,
काय काय केलेस अभ्यास?
ते फाय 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 टाइम्स लिहायचं होतं ते लिहिलं.
गावचं नाव हंगरगा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड असं सांगायचं.
हम्म.
काय
राम राम. कोण कोण आहेत लाईव्हला? सगळेजण कमेंट करून सांगा आम्हाला. आम्हालाही समजते कोण आमचे लाईव्ह व्हिडिओ बघत आहे.
नमस्ते अंकल.
येशील.
आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? तू म्हण बरं, कसं म्हणतो? लाईक करा म्हणून म्हण, सबस्क्राईब करा म्हणून तर दाखवता याला समोरच्या आपल्याला बघला ते समोर म्हणून दाखव.
काय मला म्हणायला स्वतः खाली लाईक करा.
हम्म, चांगलं बोलावं जरा. हां.
लाईक करा.
हम्म, अजून कमेंट करा,
कमेंट करा.
सबस्क्राईब करा.
मला म्हणायचं सबस्क्राईब करा.
मन तर म्हण, एक बार, एक बार म्हण, एक बार म्हण, एक बार म्हण, बस एक बार. सबस्क्राईब कसं म्हणतो? सबस्क्राईब म्हण तर एक वेळेस म्हण, सबस्क्राईब करा.
म्हणायला मला या
आरू झोपली गेली काय?
झोपे गेले.
लवकर झोपले आरू.
ये इकडे.
लवकर लवकर कमेंट करा भावांनो. आमचे व्हिडिओ कोण कोण पाहत आहेत? हम्म, कर.
आता बोला.
गरमी जास्त होऊ लागली इथं. शिनू ये
तुझं नाव सांग.
ये बस, ये बस.
चांगलं बसून सांगू. असं हाताची घडी घाल.
हाताची घडी घाला असं, हाताची घडी घाल, हाताची घडी घाल.
हं. नाव काय? नाव काय?
हम्म, ना.
श्रीनिवास विनायक पताले हंगावा मुखेड नांदेड
पप्पाचं नाव? आडनाव? गावचं नाव? तालुका? जिल्हा?
हम्म.
कोणत्या स्कूलमध्ये जातोस?
अंगणवाडी
अंगणवाडी. हम्म. त्याला राम राम कर सगळ्याला.
राम राम.
एबीसीडी म्हणून दाखव.
लांब लांब नाही, राम राम.
एबीसीडी म्हण.
A B C D F G H I J K L M N P.
तेवढी काय गडबड करलास? शांत बोलाव.
आता चांगलं.
हम्म. शांत.
A
हां.
हम्म.
B C D F
हां. हम्म. हम्म.
E E
F म्हणे, तेवढं लवकर कुठं पळालास?
F G H I
हां. हां.
I.
J K.
हां.
अजून अजून
दुसरं काय आता? दुसरं काय आता? तू वाचच ना आज बरोबर.
हं?
अंगणवाडीमध्ये शिकणार झाली काय मॅडम? हम्म?
जय श्री
जय श्रीराम.
लाईव्हला कोण कोण आहेत सगळे कमेंट करून सांगा भावांनो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्री
हम्म. अंगणवाडीमध्ये मारलं नाही कोणाला? हम्म? दोस्त मित्राचं नाव काय त्याचं?
हं?
फ्रेंडचं फ्रेंडचं नाव काय?
शाती.
हा,
शाती.
स्वाती.
हां.
स्वाती आहे तुझ्या फ्रेंडचं नाव.
दोस्तचं नाव सांग.
ओम शाती.
ओम.
हं? शाती.
हम्म. बर, दोनच आहेत.
दोनच. हं.
हम्म. तुला कोण मारते जास्त अंगणवाडीत?
अम्माल अम्माल अम अम्मा मालिनी ते लक्ष्मी शाती ओम.
अमर मारते. अमर मारते. हां. हम्म. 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 ओम बी मारते.
हं. आ, हं?
तू मारतोस की त्याला?
मला नाही.
हम्म. बरं बरं. आपण खोडेपणा करणं.
हा.
हम्म.
टीचर कोणतं पोएम शिकली म्हण बरं.
देवा देवा पावमय
असं करून
असं शांत, गडबड करू नको, शांत वाच.
मम्मू चिन्नवाय मैया
हां.
कंडावन कंडा कंडी मैया मच्छी पूजन नित्य मंता कड्डी मम्मू.
त्याला समजत ना तू काय म्हणालास. गडबड करणं वाचताना.
इथे कसे चालते? जय श्रीराम. जय श्रीराम.
लाईव्हला कोण कोण आहेत भावानो, कमेंट करा.
हम्म. बस. बाय.
शुभरात्री, गुड नाईट.
कोणी बी करणार आहे. आला.